अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुका अंतर्गत सिडको गायरानात खुनी मुकाबला, दोन गटात दंगा, घटनास्थळी एकाचा मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी. आज दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता मूर्तिजापूर सिडको गायरानात अंगावर शहारे आणण्यासारखा खुनी मुकाबला दोन ते तीन तास चालला. या खुनी मुकाबल्यात सिडको गायराने यामधील दोन परिवारात दंगा होऊन घटनास्थळी एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर गंभीर जखमींमध्ये संगीता चंद्र भोसले वय पस्तीस वर्ष, तारी पवार वय पस्तीस वर्ष, रितेश चंद्र भोसले वय तीस वीस वर्ष, बबन पवार वय तीस वर्ष, किशोर भोसले वय चाळीस वर्षांचा समावेश आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन गटात आपापसात वाद होऊन या वादाचं रूपांतर मोठ्या दंगलीत झालं. या दंगलीत दोन गटातील एकमेकांना पाईप, कुऱ्हाड व दगडांनी मारहाण होऊन एकमेकांचं डोकं फोडून घटनास्थळी जागीच सूरज भोसले वय एकोणीस वर्ष याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक पंचवीस मार्च रोजी आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान घडली. तात्काळ मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी रितेश चंदू भोसले याच्या परिवारातील चार ते पाच लोक घायल झाले. या जखमी लोकांना मूर्तिजापूर पोलिसांनी लक्ष्मीबाई देशमुख सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तिथून मूर्तिजापूर येथील डॉक्टरांनी रुग्णांवरील परिस्थिती अतिशय गंभीर असल्याचं सांगून त्यांना अकोला येथील सर्वोच्च रुग्णालयात दाखल करण्यासाठी रेफर केलं. विश्वसनीय सूत्रानुसार असं समजलं की रुग्णालयात उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला. ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये चार आरोपींना अटक केल्याची माहिती मिळाली. अन्य आरोपींवर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रानुसार मिळाली. या घटनेचं गांभीर्य आणखी वाढलं असून तेथील व्हिडिओवरून ही घटना अंगाला शहारे आणण्यासारखी दिसते. या दंगल किती भयानक असेल. यावेळी दंगलग्रस्तांना आटोक्यात आणण्यासाठी मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दखल घेऊन जखमींना मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून डॉक्टरांनी त्यांना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात रेफर करून सिडको येथील दोन दंगलग्रस्त परिवारांनी एकमेकांच्या विरोधात ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी करून अद्याप या दंग्याचं कारण समजलेलं नाही. प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यावरून हा दंगा आपसी भांडणाच्या कारणावरून झाला असल्याचं समजलं. यावेळी मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी दोन्ही पक्षाला विचारपूस करून या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता घटनास्थळी भारी पोलीस दल तैनात करण्यात आलं. यावेळी या परिसरात लोकांमध्ये दहशत पसरली असून या परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता मूर्तिजापूर पोलिसांनी तात्काळ कारवाईचे निर्देश दिलेत. या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता तेथील दंगेंची सत्य परिस्थिती जाणून घेऊन दोषींविरुद्ध कारवाई केली जाईल असं प्रतिपादन मूर्तिजापूर येथील S D P O Dabhade यांनी केलंय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र न्यूज मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे, अकोला.
करणं चालू आहे आणि आता पोस्टमार्टम आणि विधी झाल्यानंतर अ, पुढची कारवाई करण्यात येईल.
किती लोक जखमी आहेत यामध्ये?
याच्यामध्ये तीन जण जखमी आहेत. एक अ, जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले, याचे वडील, त्याचा भाऊ आणि याची आई, तीन जखमी आणि हा मयत झालेला आहे.
साहेब, याच परिसरामध्ये काही अ, शस्त्र पण सापडले असं अ, सांगितलं जातं याच प्रकरणामध्ये.
हा, याच्यामध्ये कुऱ्हाडीने जो मार लागलेला आहे तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे. त्यानंतर अ, काठी, पाईप आणि हे काय म्हणतात त्याला, कुदळ, एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत.
कोपळ. अं, घटनेचं नेमकं कारण समोर आलं आहे का?
हा, व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही, पण घरगुती वाद एवढं कळालेलं आहे.